शाडूची माती मळण्यासाठी आपल्याला एक असं वाडगं घ्यायचं आहे आणि माती किती पण मऊ असली ना तरी पण ती तुम्ही बारीक चाळणीने जर चाळून घेतली ना तर माती खूप चांगल्या प्रकारे मळल्या जाते. हे बघा, असे हे खडे असतात ना बारीक बारीक, जे मोठे खडे आहेत तुम्ही असे फोडू शकता. हे बघा, असे बारीक बारीक खडे असतात. मूर्ती बनवताना ते मध्ये मध्ये येतात, म्हणून कधी पण माती तुम्ही चाळून घेतलेलं बारीक चाळणीने चांगली मळले जाते. हे बघा, असे बारीक खडे निघून जातात. आता माती मळताना तुम्ही थोडं थोडं पाणीच ॲड करा, जास्त पाणी तुम्ही लगेच टाकू नका. आणि थोडी कोरडी माती पण तुम्ही बाजूला ठेवा, एकदम सगळी माती मळायला घेऊ नका, कारण कधी कधी माती पातळ होण्याची पण शक्यता असते. त्यामुळे कोरडी माती ठेवल्यामुळे ती नंतर तुम्ही ॲड करू शकता त्याच्यामध्ये. आणि माती मळणं काय एवढं कठीण नाही आहे, एकदम आपण जसं गव्हाचं पीठ मळतोय त्याप्रमाणेच आपल्याला मळायचं आहे. थांबतो.
तर.
माती चांगली तुम्ही अशी मळून घ्यायची, जेणेकरून त्याचा जर गुठळ्या वगैरे काय असतील, गाठी वगैरे, तर ती निघून जाते. माती खूप घट्ट पण मळायची नाही आणि खूप मऊ पण मळायची नाही आहे, अशी नॉर्मल अशी मळायची आहे. बघा, ही जर दुसऱ्या हाताला माती जर चिटकत नसेल तर माती खूप छान प्रकारे अशी तुम्ही मळल्या गेली आहे. हा कोरडा हात असेल तर ह्याला बघा चिकटत नाही आहे.
चांगला असा गोळा चांगला तयार होतोय की ही माती मूर्तीसाठी परफेक्ट मळल्या गेलेली आहे. आणि जर तुम्हाला मूर्ती जर लगेच बनवायची नसेल, उद्या उद्या किंवा परवा बनवायची असेल तर असा हा ओला कपडा आपण कॉटनचा ओला कपडा घ्यायचा आहे. त्या कॉटनच्या ओल्या कपड्यामध्ये हा मातीचा गोळा जो आहे घट्ट ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही माती मळून तुम्ही मूर्तीसाठी बनवून ठेवू शकता.